नमस्कार सगळ्यांना. तर पोरी शाळेतून आल्या, चहा पिऊन झाला आहे ना अनुष्का?
मग मी अभ्यास केला आणि चित्र काढ.
चहा आहे आणि अभ्यास करून आता त्यांचं चित्र काढायचं काम चालू आहे बघा, दोघी बहिणी बहिणींचं.
मी इंद्रधनुष्य काढते, ती चित्र काढून झालंय.
चाललंय त्यांचा अभ्यास. जायचंय तिकडं सप्त्याला, तर उरकायचंय पण तिकडं आत्यांचं ह्यांचं काय चाललंय बघूया.
मला बी यायचंय.
बस ना तिथं चित्र काढ.
थांब, मला इंद्रधनुष्य.
आज पाऊस झाला आम्हाला मगाशी थोडासा, भारी वाटायला लागलं. झाडं पण खुलली, झाडं एवढ्या 2-4 दिवसात लावून काढायचं ते इथं.
तुम्ही आणायचे.
त्यांचं जरा सायकल येऊ नको, त्यांचं जरा अर्जंट काम होतं, त्याच्यामुळे ते 5-6 दिवस कामाला जात होते. तर चाललंय छान असं मस्त गार हवा सुटली आहे.
काय घासू?
हा त्या कुठं गवत काढत होता काय?
हा?
गवत काढत होता.
हा, हे तर गवत होता अगं थोडं, त्याच्यामुळं मग म्हणलं ते झाडायच येत नाही, पाला गुत्तो, त्याच्यामुळं म्हणलं काढावं.
झाडं लगेच खुलली बघा कशी. त्यांचं चाललंय गवत काढायचं. आत्यांचा हात नाही गप राहत आमच्या, सारखं काय नाही काय चालू असतं. आणि इकडं उरकलं का ग?
हा.
बाईचं कुरिअर पॅकिंग करायचं चाललं. इथं लाईट नाही का?
नाही, त्या घरात नाही अगं, बोल लावलाच नाही कधी तरी. बातली रेशमाताई यावं घेऊन मला अर्धा किलो आणा सांडगं द्यायची
बाईचं सांडगंचं ह्याचं पॅकिंग कुरिअरचं चाललंय.
अगं मगाशी दिलं पोतं भरून त्यांच्यापाशी.
हिथंच द्यायचंय कोणाला तरी, हिथं वस्ती द्यायच्यात अर्धा किलो सांडगे.
वस्तीवर द्यायचे तर.
तर
ती म्हणली या किंवा ताई घेऊन या किंवा ताई घेऊन. म्हणलं 2 दिवस झालं सांगते, मग तिकडे रोज जातोय पण ध्यानात येतंय का?
बर. आणि डॉन कुठं गेले आपले?
हा.
डॉन
की दोन
आत्यान तिथे बघा की केलं, कलिंगडीचा वेल आलाय आणि त्याला कलिंगड आले.
लय कमी 2-4 आले ते असं.
दोन आले,
हो का?
पण इथं एक आलंय, तिकडे दोन आले.
तिकडं आल्या ते दोन घराच्या पायाच्या ह्याच्यात कलिंगडीची झाडं उगवली.
आले आता काय करायचं, होस तर करारीस तर कलिंगड खाऊ आपण.
काय असू द्या.
आता 8 दिवस जाते.
तर कधी उरकताय मग तुम्ही?
झालं आमचं उरकायचं.
बाई तुझं
माझं साडी ही घातली की आता मोकळीच राहायचंय. देवाची वात उदबत्ती लावली, ही झाडून काढलं.
इथलं हे घाण भरायचं.
असंच येणार आहे का?
साडी बदलली मी, सकाळी वेगळी साडी होती माझी.
बर.
अगं मी गेलती दुकानला, डाळ नव्हती, डाळ संपली होती म्हणून डाळीचं पोत आणलं.
मला पण यायचं होतं, पण गाड्यांचं प्रॉब्लेम झाला का नाही आमचं, इकडं तिकडं जायचं थोडं सुद्धा इकडं तिकडं व्हायला याय नाही. तेल संपलंय माझं. <laughs>
मला पण उठाण काळ आणला असेल तेलाला, मग संपलंय म्हणल्या
सकाळीच नेलंय फक्त. उठाण काळ लगे काय, कसला उठाण काळ ग? होय
तेलाला.
बाळा त्या काकीला द्यायचं हे ध्यान करून.
चला तर ज्ञानूचं पण उरकलं है ना ज्ञानू? आज केलता फोन?
ऋतून ते येतात की.
बरं बरं, असं दे.
येते म्हणल्यात मग आता जायचं त्यांचं अवघड व्हायचंय.
ऋतुजा ताईन त्या पण येत्या, सुजाता ताईन ती.
बघू परवा ती आली नाही.
मी रात्री त्यांनी ती आग्राचं आमंत्रण होतं, उशीर झाला होता तरी जावं लागलं.
मावशी, तुझ्याकडे बेल्ट आहे का?
अगं काय गरजच नव्हती ती नवी पॅन्ट घालायची चिखला पाण्यात, ती काळीच चांगली दिसत होती.
काय नको ते केलंय.
हा
असू द्या तर चाललंय आवरायचं मस्तपैकी.
तुझ्याकडे बेल्ट आहे का लावाय?
कसला बेल्ट पाहिजे तुला? कमरेचा होय.
मला दे का.
चल.
ये की जाऊ.
नाही उरका तुम्ही, मी बी उरकते घरी जाऊन आता. हां असू द्यात, परत आभाळ यायला लागले आणि वातावरण बघा असं कसं छान झालंय.
अगं चिवे पडशील ना. बघ मोटरसायकल घेऊन कशी करतीय बघ तुझं.
कुठे चिव
दीदीची मम्मी ते यायच्यात का पण आज एकादस म्हणल्यावर.
काय माहिती.
बापू तिकडून येतात का मग?
ओय डॉन, काय म्हणतो, वाटतंय का बरं तुला?
ती तिथे झालाच नेलाय कर दाद्या.
हो का आता तुझा जीव तरी आहे का ग एवढा?
माझं राहू दे, पॅन्टच बदलते.
अनुष्काची सायकल घेऊन फिरतीय.
कुठं पडलं?
चप्पल तोडली होई.
कुठं पडलं?
खाली ठेव, खाली ठेव.
ते प्लेट कुठे आहे ती बसवायला येतो.
असली चित्री पोरं तुमच्यात आहेत का सांगा? असली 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 हो का?
ती नाही
शाळेत ना आल्यापासून इकडे बघ, वर वरती बघ.
देवा.
काय झालं द्यावा कराय?
अगं ही निघले या आणि बघते या काय निघली.
चिखल आहे ज्ञान चपलाला.
आणि काय करा सगळी कोण मिरवून आणायचं आणि असं हिथं नाही तर हिथं आपदायची ती सायकल.
<laughs>
मावशी हायच माग सारखं नीट करायला
त्या कुत्र्याला भाकरी टाकते तुझ्याकडे बघ कसं केविलवाणी बघतय.
ह्याचा एक चाक पडले अजून.
टाकायची की
<laughs> तो बघतय तुझ्या पुढे येऊन उभा राहते. त्याला वाटलं ध्यानात आहे का नाही हिच्या, का तशीच जातीय. बघ बर कसं बघतय तुझ्याकडे.
मग काय ध्यानात नाही राहिला काय झाले.
चल बाळ, चला तरी. तपली सायकल तिथे टाकली आहे ना अनुष्काची, घेऊन फिरतीय. सायकली नवीनच आहेत बघू शकता तुम्ही. फक्त आता ही चाकातनी हवा नसेल है ना?
हा. मी सकाळी येऊन सकाळी केलं, पुसले त्याला नीट, ते चैनीला तेल हे केलं
हवा भरावं लागेल.
मला नाही चालवायचं.
आणि गाड्या त्यांनी नेलेच नाही. मग म्हणलं जाऊ दे, चाकात हवा मारायची.
चला, वारं सुटले, गार लय थंडी वाजतीय. वातावरण कसं झाले. चल तिकडून ये आता तू. तो कता तपली सायकल घेतली ना अनुष्काची, ती तुझी तिथं लावून ठेव आणि तिची घेऊन ये आता. तुझी ठेव तिथं. काका खवळतील तिथं दारात तशी सायकल फेकल्यावर. एवढी खोडपत्री पोरगी नाही आमच्यात, लय खोडपत्री.
होय, तुला सांगू का तिथं काय होत?
हम्म हम्म चल.
कसं आता वाजलेले आहेत, पार 7 वाजलेले आहेत, तरी अजून उन्हासारखं हे या सूर्य.
माहिती का तुम्हाला? तिथं काय होतं मग सांग गं मम्मी, तिथं काय होतं?
तिथं सापाचं पिल्लू होतं रात्री.
तिथंच टाकलं.
आणि हा आपले फार्म हाऊस हे आपले. अजून लय काम राहिले या, म्हणजे घराचं नाही राहिलं पण पुढची सगळी साफसफाई राहिली. आपलं आता हे पुढचं कंपनीचं काम, झाडे लावणे आणि जिथली तिथं सगळं आता ओके करणे. हे तर एवढ्या एवढ्यात ब्लॉक वगैरे टाकून घ्यायचंय.
घेतली नाही.
है ना अनुष्का, काय म्हणते मग? आमच्या अनुष्काला लय चित्रकलेच नाही. तुझे एकदा चित्र काढलेलं दाखव गं बाळा, सगळे दाखव की एकदा दाखव, आवडतात का काय बघू आपण.
अगं नाही नाही नाही.
हो का, आता तिने हे चित्र कसं काढले, हा दाखव की.
नाही आवडत मला. अगं नाही चांगलं.
तुझी वही कुठे दाखव मला, मला माहिती आहे चांगले आहेत का नाही ते.
काहीतरी करणार.
काय करू नको मार, सगळे दाखव मला. बस इथं.
नाही काढले मी चित्र.
पलट की. First day of school. हे बघा कसं काढलंय मी.
मार्क नको दाखव, 8च मार्क दिले.
8च मार्क दिले मॅडम. हो का, तिला 8च मार्क दिले मॅडमनी. सदाफुलीचं फुल काढलंय तिने. हां
बघ, मी तिच्यासारखंच मला बघ ना,
जास्त काही नाही,
हां हां, चिवच आमच्या तिकडं.
बघ की.
हां
हा
एवढंच आहे तर.
हक हक
चिवून काढलंय ते. हां
मी काहीतरी डिझाईन काढली.
दाखव की, दाखव की पण काय काढले ते
हक माझं माझं
काय डिझाईन काढली?
माझं बघ की.
दाखव नाही ते. हां आमची चिवची बघा, हय शपथ. यो हे कोण चिवून अनुष काय काय
आई नाही.
हे मी हे आणू त्यामुळे तुटते.
जांभळं.
आ
काढलेले नाही,
हे बघा घर किती छान काढले तुम्ही.
हक हक
खाली ठेव, दाखव की असे चित्र सगळे तुझे.
एवढीच चित्र काढलं ते तर.
आमच्या चिवून बघा जांभळं तोडलेलं दाखव गं चिव एकदा.
खायला दे ना मला थोडीशी जांभळ.
कोणा कोणाला आवडली ते मागची चिव आणि पुढची अनुष्का
खूप मोठा हात काढला त्याचा.
हे आणू
आणि बटरफ्लाय. असू दे, शिकतंय हळूहळू लिहित आहे का नाही. छान काढले बाया, मस्त.
माझं माझं कुठं आहे?
Very nice.
असू द्यात तर काय.
बघ की इंद्रधनुष्य आणि हक
हा छान काढलाय की.
इंद्रधनु.
तिचं बघून काढते ती. हो का, मस्त काढलंय बाळाने माझ्या. लाईट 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 गेली.
गई लाईट गई.
चला तर बाय करा सगळ्यांना.
Bye bye
Good night, sweet dream, take care.
bye bye.
Bye.
हे काय अजून आले नाही तर आता काय माहित कधी येतील. फोन पण बंद आहे त्यांचा. आल्यानंतर ते पण येतील तिकडं, ते पण येतात.
Mummy माझ्या पण
पंक्तीला जेवण वाढणे हे करणे करतात आणि मग नंतर जेवण करून येतात घरी. म्हणजे सगळीच जातो आम्ही. हां काय सगळ्यांनी मिळून मस्तपैकी.
हक.
अरे वा.